हल्ली महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाची बुद्धी काम करत नाही. भले सरकारचे राशन येतंय महिन्याला, त्याशिवाय सरकार लाडकी बहिणीच्या खात्यावर दीड हजार रुपये टाकतंय, हे आपण मोफत खाऊन असो किंवा कसंही असो, महाराष्ट्रातल्या तमाम लोकांची बुद्धी सध्या असे गांगरून गेले. आमच्याकडे गांगरून जाणे असं म्हणतात, गुंग होणे अशा अर्थाचे ते आहे. त्याचं कारण असं आहे की कोणीतरी एक कोरटकर, Prashant koradkar नामे कोणीतरी व्यक्ती छत्रपती शिवरायांच्या विषयी काहीतरी चित्र विचित्र बोलतो, शंभूराजांच्या विषयी चित्र विचित्र बोलतो आणि आम्हाला ते सहन होत नाही. आम्ही त्याचा विचार करतो की हे अत्यंत चुकीचं आहे, हे असं व्हायला नाही पाहिजे, असं कोणीही छत्रपतींबद्दल बोलायला नाही पाहिजे, त्यावर सरकारने कठोर कारवाई करायला पाहिजे वगैरे वगैरे आम्ही बोलत राहतो. अशात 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 औरंगजेब समोर येतो आणि औरंगजेबाची कबर उकरून टाकली पाहिजे. आता ते का एवढे दिवस का ठेवली आहे किंवा औरंगजेबाचं प्रेम कोणाला आहे, त्या कबरीत त्या थडग्यात नेमकं कोणाचा जीव गुंतला आहे, हा सगळा भाग वेगळा आहे. आणि एवढं होतं नव्हतं तो मध्येच ते शिर्केंचं प्रकरण येतं. शिर्के आहेत ना, गणोजी शिर्के, त्यांच्या घराण्यातले काय त्या लोकांनी म्हणे शंभूराजांना पकडून दिलं. आपण चर्चा करतो की आपण तर इतिहासात असं वाचलं नाही आतापर्यंत, शंभूराजांना पकडून देणारे कोणीतरी वेगळेच होते, आता हे नवीन नाव कसं समोर आलं वगैरे वगैरे विचार करत आपलं टाळकं खराब होतं. आपण विचार करत राहतो आणि विचार करता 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 मग अचानक Nagpur आत एके दिवशी dangal होते. अरे अरे असं व्हायला नको, Nagpur हे अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. यापूर्वी Nagpur मध्ये कधी जातीय दंगली वगैरे झाल्याचा इतिहास नाही. आणि असे विचार करत असताना, कारण Nagpur हे आर एस एसचं मुख्यालय आहे, दीक्षाभूमी आहे, अनेक Nagpur च्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, इथं असं कसं झालं याचा विचार करतो करतो अशामध्येच दिशा शालियान प्रकरण समोर येतं. आठवतंय ना आपल्याला, दिशा शालियान नावाची कोणीतरी सेलिब्रिटी चौदाव्या का बाराव्या मजल्यामधून उडी मारून पडते आणि मग त्याच्या मृत्यूचं काहूर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाकडनं तात्कालीन आणि आता आता सत्ताधारी पक्षाकडून हा मुद्दा पुढे आलाय. दिशा शालियान प्रकरण येतं आणि हे यावर आपण विचार करतो की कसं झालं असेल ते एवढा दिवस ना कोर्टाने किंवा सीबीआयने तर मागेच त्या मला वाटतं क्लीन चिट दिली त्या सगळ्या प्रकरणामध्ये, एस I T नेमली होती, त्यांचीही क्लीन चिट आली की दिशा शालियानच्या प्रकरणात असं काही घडलं नाही. अचानकपणे दिशा शालियानचे कोण वडील आहेत ते म्हणे न्यायालयामध्ये एक पुरवणी ॲप्लिकेशन जोडतात आणि माझ्या मुलीचा मृत्यू झालेला नसून, नैसर्गिक किंवा अपघाती मृत्यू नसून तिच्यावर बलात्कार झाला आहे किंवा तिच्यावर गैरप्रकार करण्यात आले तर तिचा खून झाला वगैरे अशी काहीतरी याचिका दाखल करतो. आपण म्हणतो असं कसं झालं असेल, आणि मग मागं मागं पोलिसांनी जी चौकशी केली होती त्यात कसं आलं नसेल, किंवा एस आय डीने चौकशी केली होती त्यात कसा हा मुद्दा पुढे आला वगैरे वगैरे विचार करत राहतो. इतक्यात त्या chitrawagh भारतीय जनता पार्टीच्या नेत्या त्या म्हणतात की मी असे छप्पन पायाला गुंडाळून फिरते. बापरे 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 बापरे. आता छप्पन पायाला गुंडाळून फिरणं म्हणजे काय असतं, आणि ते सुद्धा विधान परिषदेमध्ये बोललं जातं. विधान परिषद हे आपलं आपण त्याला एक स राज्यातलं व महत्त्वाचं किंवा मोठं सभागृह मानतो आपण त्याला, उच्च सभागृह मानतो आपण त्याला. त्या विधानसभेमध्ये chitrawagh म्हणतात की मी असे पायाला असे छप्पन बांधून फिरते वगैरे. पायाला छप्पन बांधणे म्हणजे काय, ते का फिरत असतील, ते तो काय प्रकार असेल, हे बुद्धीच्या बाहेरचा खेळ हो. सामान्य माणसाला हे कुठले कळणार आहे? तुम्हाला मला हे कळतं का सामान्यपणे? पायाला एखादी महिला नेता पायाला छप्पन बांधून फिरते म्हणजे काय, कळलं का तुम्हाला? तसं आम्हाला बी नाही कळलं. त्याचा विचार करतो न करतो, करतो न करतो, हा काय प्रकार असेल? पहिला विचार करत असताना दुसरं समोर येतं, दुसरा विचार करताना तिसरं, तिसरा विचार करताना चौथं, आणि पागल असं पागल होऊन जातो. आणि या पागलपणामध्ये लगेच एक बातमी आदळते की छत्रपती शिवरायांचा अवमान करणारा Prashant koradkar नावाचा पत्रकार देशातून पळून दुबईला गेलेला आहे. महाराष्ट्राच्या पोलिसांच्या नाकावर टिचून, गृहमंत्र्यांच्या नाकावर टिचून Prashant koradkar नावाचा एक असा अत्यंत गरीब पत्रकार हा परदेशात पळून गेला. या विषयावरच आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, खरं म्हणजे शिमगोत्सव होऊन गेलाय. म्हणजे शिमग्यात जशा काही प्रकार आपल्या राज्यात किंवा आपल्या खास करून मराठवाड्यामध्ये, त्याच्यानंतर कोकणामध्ये जो शिमगोत्सव साजरा होतो त्यामध्ये विविध सोंगं आणली जातात. अशी सोंगं महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहेत का? प्रशांत कोरटकरनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी इतिहासकार इंद्रजित सावंत यांना फोन करून जे शब्द वापरले, इंद्रजित सावंत यांना तर जीवे मारण्याची धमकी दिलीच दिली, तो काही फार महत्त्वाचा विषय नाही, त्यावर कायदेशीर कारवाई काय व्हायची असेल ते होईल. त्याहीपेक्षा महाराजांविषयी जे अपशब्द काढले ते अपशब्द तुम्हाला सांगताना सुद्धा माझी जीभ धजावत नाही. तर असा हा Prashant koradkar, Nagpur चा हा पत्रकार, ज्यांचे भारतीय जनता पार्टीच्या तमाम लोकांबरोबर अगदी व सर्वोच्च नेत्यांबरोबरचे संबंध असलेला आणि महाराष्ट्राचे जेवढे म्हणून काही पोलीस उच्च अधिकारी आहेत ना ते सगळे त्यांच्या संपर्कात असलेला, त्यांचा मित्र असलेला, त्यांचा जीवाभावाचा पोलिसांचा सखा असलेला Prashant koradkar हा पोलिसांना सापडत नाही. जेव्हा कोल्हापूरमध्ये गुन्हा दाखल होतो आणि कोल्हापूरचे पोलीस जेव्हा Nagpur ला जातात तेव्हा हा Prashant koradkar त्याच्याच घरातल्या पाठीमागच्या दरवाजातून अत्यंत साजूकपणानं मध्य प्रदेशामध्ये रवाना होतो. मध्य प्रदेशमध्ये रवाना झाल्यानंतर चर्चा अशी ऐकायला मिळते की मध्य प्रदेशचे पोलीस वरिष्ठ अधिकारी या Prashant कोरटकरांच्या तिथे म-, मदतीला असतात किंवा तिथे त्यांना, अ, त्याला अभय दिलं जातं. तिथे काही दिवस तो तिथे राहतो, पुन्हा तो चंद्रपुरात येतो. आपल्या चंद्रपुरात काही दिवस तो आरामात पोलीस अधिकाऱ्याकडे राहतो आणि त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये जातो आणि कोलकाता विमानतळावरून, अ, हा दुबईला रवाना होतो. आहे ना गंमत? ऐकताय ना सगळे? ऐका, अत्यंत महत्वाचा विषय आहे. आता हेच ऐकायचंय पाच वर्ष. एक गोष्ट तुम्ही आता ऐकल्यानंतर तुम्ही त्याच्यावर विचार करताय न करताय तोपर्यंत तुमच्या समोर आता दुसरी गोष्ट येणार आहे. अहो, कशाला प्रश्न विचारताय या राज्याच्या विकासाचं बोला की म्हणून? या राज्याच्या विकासाचं हेच आहे. आता राज्याच्या विकासाचं बोलायचं नाही, शेतकऱ्यांचं बोलायचं नाही, तरुणांचं बोलायचं नाही, सुशिक्षित बेरोजगारांचं बोलायचं नाही, कोणाचंच बोलायचं नाही. बोलायचं कबरीचं, बोलायचं अफजल खानाचं, बोलायचं आणखीन कुठल्या हिरव्याचं, पिवळ्याचं, काळ्याचं, निळ्याचं, झेंड्याचं. ते जमलं तर इतिहासातले तीनशे साडेतीनशे वर्ष काही मुर्दे उकरून काढायचे, त्यावर बोलायचं. हे सगळं जमलं तर गांधी आहेतच, नेहरू आहेतच, त्यावर बोलत राहायचं. सोनिया आहे, त्यावर बोलत राहायचं. राहुलवर बोलत राहायचं. हे सगळं करत राहायचं आपण. पाच वर्ष असंच करत राहायचं. आणि पाच वर्षानंतर जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा पाच सहा महिने शिल्लक असतील तेव्हा हे सरकार प्रत्येकाच्या थोबाडावर काही ना काही असं फेकून मारेल. दीड हजार रुपये जसे लाडक्या बहिणीला दिले ना, हा हे अडीच हजार रुपये घ्या, चला आवाज बंद, तोंड बंद, मतदान करा. शेतकऱ्यांचं बी असंच केलं जाईल, तरुणांचं बी असंच केलं जाईल. उचलायचे पैसे आणि मारायचे थोबाडावर, राशन द्यायचं आणि चूप राहा. फक्त महाराष्ट्रातल्या नाही तर देशातली जनता ही फक्त लोकशाहीमध्ये मोदीजींना आणि त्यांच्या पक्षाला मतदान करण्यासाठीच जिवंत ठेवायची आहे. अशा आशयाचं काम करायचं. गेला ना Prashant koradkar पळून, बरं तो पळून जाईल, आज उद्या येईल, काय ना काही होईल त्याचं, कायद्याच्या पुढे तो पळणार नाही किंवा हेच काही सरकार ताम्रपट लावून बसणार नाही devendrafadnavis साहेबांचं.
किंवा मोदीजींचं सरकार हे बदलत राहतात, काळ बदलत राहतो. आणला जाईल तेव्हा Prashant koradkar कुठे लपलाय तिथून अगदी त्याच्या मुसक्या बांधून आणल्या जातील. काय चाललंय devendrafadnavis साहेब? तुम्हाला तुमचे जे भक्त मंडळी आहेत ना, भक्तावळ पिलावळ तुमची जी आहे ना, तुम्हाला अत्यंत हुशार अभ्यासू मुख्यमंत्री म्हणते. आणि तुमच्या राज्यामध्ये तुम्ही ज्या खात्याचे गृहमंत्री आहेत, जी पोलीस यंत्रणा तुमची एकेकाळी संपूर्ण देशामध्ये नंबर एकची होती, जगात नंबर दोनची पोलीस म्हटलं जात होतं, त्या पोलीस यंत्रणेच्या नाकावर टिचून एक आरोपी Prashant koradkar निघून जातो फडणवीस साहेब, आणि तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही. छान मुलाखती देता, सुंदर भाषणं करता सभागृहामध्ये, तुमच्या चेहऱ्यावर काही नसतं. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात काय चालू आहे तुम्हाला त्याची गंध नाही. किती लोक आत्महत्या करून मरतायत, गंध नाही तुम्हाला. रस्त्याची कामं अर्धवट असल्यामुळे किती अपघात होत आहेत, गंध नाही. अनेक ठिकाणी पुलं नसल्यामुळं लोकांचे निष्पापांचे कशी बळी जात आहेत, तुम्हाला त्याचंही काय नाही. तुमच्या मंत्रिमंडळातले मंत्री जाहीरपणे चिथावणीखोर वक्तव्य करतात, तुम्हाला त्याचं काहीच नाही. तुमच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांची हस्तक खून करतायत सरपंचांची, तुम्हाला त्याचं काहीच नाही. तुमच्या मंत्रिमंडळातले मंत्री नागडे फोटो पाठवतात काही बायकांना, त्याची चर्चा महाराष्ट्रात होते, तुम्हाला त्याचं काहीच नाही. तुम्हाला फक्त मुख्यमंत्री पदावर राहायचंय. एक दिवस तुम्हाला मुख्यमंत्री पद हे महाराष्ट्राचं सोडून पुढच्या प्रवासाला निघायचंय. महाराष्ट्राची वाट लागली काय? महाराष्ट्र धर्म मोडला काय? महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळी डाग लागली काय? तुम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. Prashant koradkar गेलाच कसा? तुमचा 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 त्याचा संबंध आहे, तुमच्या तो तुमच्या पक्षाचा तो समर्थक आहे असं म्हटलं जातं. तुमच्या गृह डिपार्टमेंटमधल्या सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा त्याचा संबंध आहे असं म्हटलं जातं. तसे फोटो व्हायरल झाले. तो गेला कसा? फडणवीसजी गेला का घालवला? जसा Nagpur हून मध्य प्रदेशामध्ये पळवला, मध्य प्रदेशामधून चंद्रपूरला येण्यासाठी मदत झाली खाकीची, तुमच्या खाकीची, आणि चंद्रपुरातून पश्चिम बंगालपर्यंत जाण्यासाठी जी रसद पुरवली गेली खाकीनेच, आणि तिथून तो दुबईला पळून गेल्याची चर्चा आता सुरू झालेली आहे. महाराष्ट्रातली जनता या सगळ्या गोष्टी ओळखून आहे.
महाराष्ट्रातल्या जनतेला काहीच कळत नाही असा तुमचा जो समज आहे, किंवा मी निवडणुका जिंकतो आणि निवडणुका आम्ही जिंकतो म्हणजे महाराष्ट्रातली जनतेला कळो नाही तर न कळो, आम्हाला त्यांच्याशी काही फार देणं घेणं नाही, ही आपली जी भावना होते, या भावनेचा एक ना एक दिवस उद्रेक होणार आहे महाराष्ट्रामध्ये. आता तरी सावध व्हा. नका नका इतका नका छळ करू महाराष्ट्राचा. तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर पाच नव्हे पंचवीस वर्ष राहा, घेऊच नका निवडणुका महाराष्ट्रामध्ये. तसा कायदाच केंद्रामध्ये तुम्ही करून आणा. महाराष्ट्राची निवडणूक पा पंचवीस वर्ष होणार नाही, मुख्यमंत्रीपदी devendrafadnavis राहतील. करा हो एकदा, पण महाराष्ट्रातल्या जनतेला एवढा त्रास देऊ नका. आता असह्य होते, सहन होत नाही, पाहवत नाही, ऐकवत नाही, बोलवत सुद्धा नाही. आणि जे बोलतात त्यांना तुम्ही उचलून थेट आता त्यांना जेलमध्ये टाकण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. कुठल्या कुठल्या विषयावर बोलावं, ठीक आहे. आज Prashant koradkar ज्या पद्धतीने परदेशात पळून गेला, त्याचं ते पळून जाणं त्याचं पळून जाणं नाही, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याच्या तोंडावर काळा ठिपका मारून जाणं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.